सुभाष नगर मध्ये रात्री घरात शिरून चोरट्यांचा पाच तोळे सोन्या चांदीच्या दागिन्यांवर डल्ला, चोरट्यांचा पाठलाग करण्याचा प्रयत्न, ग्रामीण भागात भीतीचे वातावरण. मिरज ग्रामीण भागात सध्या चोरट्यांनी धुमाकूळ घातला असून नागरिक घरात गाढ झोपले असताना घरात प्रवेश करून चोरी करण्याचे चोरट्यांचे सत्र चालू झाले आहे. मालगाव एरंडोलीनंतर आता सुभाषनगरमध्ये या प्रकारे चोरी झाल्याची घटना घडली आहे. रशीद अब्दुल सतारमेकर, टाकळी रोड, सुभाषनगर, सतारमेकर माळा यांच्या घरातील सर्व सदस्य गाढ झोपलेले असताना सव्वा ते एक दीडच्या सुमारास चोरट्यांनी घराच्या मागच्या दरवाजाची कडी काढून आत प्रवेश केला. तिजोरीतील पाच तोळे सोन्याचे दागिने आणि चांदीचे दागिने, त्याचबरोबर पंधरा हजारपर्यंत रोख रक्कम असा मुद्देमाल लंपास केला आहे. दरम्यान चोरटे चोरी करत असताना घरातील सदस्यांना याची चाहूल लागल्याने त्यांनी आरडाओरडा केला, तोपर्यंत चोरटे मागच्या दरवाजाने पसार झाले. याची माहिती मिरज ग्रामीण पोलिसांना मिळाल्यानंतर पोलिसांनी सुभाषनगरला घटनास्थळी धाव घेतली होती. सकाळी चोरट्यांचा माग काढण्यासाठी श्वान पथकाला देखील पाचारण करण्यात आले होते. वारंवार चोरीच्या घटनांमुळे मिरज ग्रामीण भागामध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे.
शाहरुख रशीद सतारमेकर. काल रात्री घरात चोरी झाली आहे. चो चोरांनी वडिलांच्या रूममध्ये घुसून सो सोनं लंपास केलेलं आहे आणि सोनं आणि रोकड घेऊन अ, आम्ही घरात असताना अ, त्यांनी घेऊन गेलेले आहेत. त्याच्यामुळे अ, लोकांनी जागृत राहावे. आम्ही घरात असताना सुद्धा चोरी झाल्या. वडील झोपले, तिथंच झोपले असताना तरी सुद्धा कपाटातून त्यांनी सोनं आणि रोकड घेऊन गेलेले आहेत. आणि आणि ज्यावेळी आम्हाला त्यांचा आवाज आला त्यावेळी आम्ही त्यांचा पाठलाग केला, पण ते आम्हाला घावलेले नाही, पळून गेले. तरी अ, तरी आमची विनंती आहे पोलीस प्रशासनानं अ, लवकरात लवकर याचा सुगाव घेऊन आम्हाला आमचे अ, सोनं आणि हे मिळावं.